आपण कीर्तनवाडी गावा गावा या गावामध्ये श्री क्षेत्र भगवान गडाच्या पायथ्याला असणारा एक छोटस गाव आहे या गावामध्ये चौदा तारखेला आपण अमोरण उपोषणासाठी मी बसलेलो आहे यासाठी मी अमोरण उपोषणात बसलो आहे मी आजपर्यंत गेल्या सात महिन्यापासून मराठा समाजाचं आरक्षण चालू आहे परंतु तीनशे पंच्याहत्तर थ्री हंड्रेड सेवन्टी फाईव्ह तीनशे पंच्याहत्तर जातीमधील एकही माणूस समोर येऊन मराठा समाजाला विरोध करत नव्हता परंतु माझ्या कुठेतरी लक्षात आलं या राज्य सरकारनं आता मसुदा तयार केला आणि वीस तारखेला त्यांनी सेंट्रल अधिवेशन बोलवलं त्यामुळे त्या आता आपलं दहा टक्के तर गायब झालंय राहिलेलं सगळे सोयऱ्याचं जर त्यांनी सगळ्या सोयऱ्याला आरक्षण दिलं तर आपण ओबीसी या ठिकाणी अमरवून बसण्यासाठी बसलेलो आहे तसेच मला पाठिंबा देण्यासाठी भालगावचे माझे, माझे मामा आयुक्त खेडकर मामा मी तुमचं खरंच धन्यवाद देतो तुम्हाला आणि असंच तुमच्या नेतृत्वाखाली काम करायला मला मिळावं की मी भगवान बाबाच्या चरणी चे प्रार्थना करतो आणि तुमचा सपोर्ट आयुष्यभर माझ्या या भगवानगड परिसरावर असावा माझ्या कुटुंबावर नसावा परंतु माझ्या भगवानगड परिसरात नव्हे तर ओबीसी मधील तीनशे जाती आधी टीतल्या अठरा अशा चारशे जातीचा हा ओबीसी संच आहे त्यामुळे ह्या ओबीसी संचाला ह्या चारशे जातीला न्याय देण्याचं जा काम खेडकर साहेब आपण पातळीवर करावं मी ह्या कला सांभाळतोय बाहेरचे काम तुम्ही बघावं आमच्या ओबीसीला न धक्का लागता तुम्ही स्वतंत्र आरक्षण द्या स्वर्गीय लोक नेते गोपीनाथ मुंडे साहेबांची एकच इच्छा होती की मराठा समाजाच्या सोबत आम्ही ओबीसीवाले आहोत परंतु कधी आहोत ज्यावेळेस तुम्ही स्वतंत्र आरक्षण मागताय त्यावेळेस आम्ही तुमच्या समोर आहोत सोबत आहोत परंतु तुम्ही जर आमच्या ताटात येण्याचा प्रयत्न केला तर आम्ही तुमच्या सोबत नाहीत ओबीसीच्या ताटाला ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता कुटुंबासाठी सारखी अन्य उतरायला सुद्धा ओबीसी समाज तुमच्यासोबत भावाप्रमाणे तयार आहे परंतु आज तुम्ही जर रामासारखे पारधी असतील वडरी टाकारी संभार कुंभार लवार डवार सुतार माळी कोळी मुसलमान हर भील हर जातीतला नावी कोळी अशा अनेक जाती आहेत या जातीच्या सर्व जातींच्या लोकांच्या गरिबाच खाऊ नका आणि जर खायचं असेल तर अगोदर दोन दिवस भारदी या समाजामध्ये येऊन राहावं पालात येऊन राहावं दोन दिवस ऊस तोडायला जावं दोन दिवस वाटऱ्यासारखे दगड घडावेत दोन दिवस न्हाव्यासारख्या धाड्या कराव्यात यानंतरच तुम्हाला ओबीसी मध्ये पाहू नंतर हिच असं नुकसान होत की राजकीय अस्तित्व राहत नाही सोसा की ग्रामपंचायत पासून नगर परिषद नगरपालिका महानगरपालिका टोटल राज्यस्तरीय हे जी सार्वत्रिक निवडणूक आहे ह्या निवडणुकीत सगळ्यात जास्त फटका हा ओबीसीला बसू शकतो त्यामुळे यांनी हे जो सगळे सोयऱ्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो अतिशय घातक अतिशय कोरोनापेक्षाही भयानक आहे त्यामुळे ह्या ओबीसी वाल्यांना एकदम सावध रहा हा जर कधी कोरोना आपल्याला घुसला तर आपण मेल्याशिवाय राहणार नाही त्यामुळे यांना पकडण्याची ही सुवर्ण संधी आपल्याला या ठिकाणी आलेली आहे भगवान बाबांच्या आणि सर्व धर्म समभाव या ओबीसी जातीच्या ताकद आपण या महाराष्ट्रालाच नव्हे तर हिंदुस्थानला सुद्धा झुकायला लावण्याची ताकद या चौसष्ट सत्तर टक्के ओबीसी मध्ये आहे आता आज प्रशासनाची कोण प्रशासनाचा कुठलाही व्यक्ती आजपर्यंत आला नाही फक्त आरोग्य केंद्रातले ढाकणे साहेब डॉक्टर ढाकणे आणि दराडे ताई यांनी माझ्याकडे व्हिजिट घे आणि एक दिवस आ, सर्कल या ठिकाणी येऊन विचारपूस करून गेलं सर्कलनी माझ्याकडून काही गोष्टी लिहून नेल्या की आम्ही हे सर्व कलेक्टर ऑफिस आणि यांना ते मी कोच करतो परंतु ते पुन्हा काय दोन तीन दिवस झाले पुन्हा आले असेल खतरनाक आम्ही इंग्रज हापून झालेले लोक आहोत ज्या भारतामध्ये इंग्रजाने दीडशे वर्ष राज्य केलं त्या इंग्रजांना त्यांनी जग देशावर केलं शहरावर केलं परंतु वनात त्यांना घुसून न देणारा वनातला वनचारी म्हणजे हा ओबीसी आहे आम्ही स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यामध्ये तानाजी सारखे माला तानाजी माळू सारे सारखे अनेक ऐंशी टक्के सैनिक हे ओबीसी होतं छत्रपती शिवाजी महाराज हे कोणाच्या मालकीच्या देव नाही आई तुलजाभवानीचं रूप आहे ओबीसी ओबीसीचं रूप आहे त्यामुळे त्यांना राजकारणात न वडण्यापेक्षा दैवत म्हणून आपण आम्ही ओबीसी वाले मानतो तसं मराठ्यावाल्यांनी देवाला राजकारणात बोलू नये प्रल्हाद कीर्तने कीर्तनवाडी येथे प्रल्हाद भाऊ कीर्तने यांनी जे काही आमोरण उपोषण केलेलं आहे तर ते फक्त एकट्याच उपोषण नाहीये संपूर्ण ओबीसी समाजाचं ते उपोषण आहे असं आम्ही सगळेजण मानतो आणि त्यासाठीच त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत त्यांनी जे काही उपोषण सुरू केलेलं आहे आणि त्यांनी ज्या काही मागण्या केलेल्या आहेत शासनाकडे अगदी मागण्या योग्य आहेत आणि त्या शासनाने लवकरात लवकर, लवकर पूर्ण करणं आवश्यक आहे परंतु या ठिकाणी आल्यानंतर असं लक्षात येत आहे की प्रशासनाने पाहिजे तेवढा या ठिकाणी त्यांनी लक्ष दिलेलं नाही म्हणून मी आपल्या माध्यमातून संपूर्ण जिल्हा प्रशासन तालुका प्रशासन याचा धिकार करतो कारण त्यांनी चार पाच दिवस होऊ नये या ठिकाणी आ, या उपोषणाची पाहिजे तशी दखल घेतलेली नाही त्याचबरोबर प्रल्हाद कीर्तने यांनी हे जे काय उपोषण केलेलं आहे त्यांचंही या ठिकाणी मी अभिनंदन करतो तसेच या आंदोलनासाठी या उपोषणासाठी ओबीसीच्या हक्कासाठी जे जे काय आवश्यक असेल तर ते आमच्या भगवानगड परिसरातील सर्व मंडळी त्या ठिकाणी मदत करणार आहेत त्याच्यामध्ये व्यक्तिशः माझाही त्यामध्ये चांगला सहभाग असेल आणि हे होणारं त्यांचं आंदोलन आणि उपोषण निश्चितच या ठिकाणी तडीत जाईल असं मला वाटतं कारण भगवान बाबाच्या परिसरामध्ये हे उपोषण सुरू झालेलं आहे आणि भगवान बाबाला स्मरून त्यांना नमून जी काय गोष्ट केली जाते ती निश्चितच त्या ठिकाणी मार्गी लागते अशी आमची सगळ्याची धारणा आहे आणि म्हणूनच आम्हाला असं वाटतं की यांचं जे काय उपोषण आहे ते निश्चितच या ठिकाणी फलदायी होईल आणि आमच्या ज्या काही मागण्या आहेत सगळ्या ओबीसीच्या ज्या मागण्या आहेत ओबीसी मध्ये जे काय अतिक्रमण झालेलं आहे तर निश्चितच अतिक्रमण दूर होईल असं मला या ठिकाणी वाटतं तिथंच असं एकंदरीत मागील काही महिन्यापासून जर बघितलं तर सध्याचं शासन जे काय का का आहे जो झुंड साई समोर नमताना दिसतंय की शासनाला हे माहिती आहे की मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देणं योग्य नाही परंतु त्यांनी जी काही मागणी लावून धरलेली आहे किंवा त्यांचा जो काही अट्टहास आहे आणि तो अट्टहास पूर्ण करण्याच्या हेतूनेच त्यांनी आत्ताचं जे काही ओबीसी मधून त्यांना आरक्षण दिलेलं आहे त्याच्या अध्यशाचा जो काही त्यांनी मसुदा तयार केलेला आहे तो तर त्यामुळेच केलेला आहे तो मसुदा तयार करताना अगदी रात्रभर बसून तो मसुदा तयार करण्यात आलेला आहे असं त्यामध्ये समजतंय की त्या मसुद्याला साधी मंत्रिमंडळाची कॅबिनेटची त्या ठिकाणी मान्यताही घेतलेली नाही ह्या सगळ्या गोष्टीवरून असं दिसतंय की जो काही शासन निर्णय घेत आहे तर ते धुंडशाही मुळे किंवा एक जो दबाव तयार केलेला आहे मराठा समाजाने त्याच्यामधूनच हा निर्णय घेण्यात आलेला आहे खर तर असा दबावापोटी घेतलेला निर्णय हा चिरकाळ टिकून राहत नाहीये आणि आमची अशी खात्री आहे की हा निश्चित शासनाला त्या ठिकाणी निर्णय बदलावा लागेल ते बदलणार नसतील तर आम्ही सर्व मिळून तो त्यांना बदलण्यास भाग पाडवू आणि त्यासाठी आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी आंदोलन करणार आहोत उपोषणाचा जर एक मार्ग आहे त्याचबरोबर रस्ता रोका असेल त्या ठिकाणी गावागावामध्ये जाऊन तुमचे उपोषण असतील साखळी उपोषण असतील किंवा अनेक जे काही संसदीय मार्ग आहेत लोकशाहीचे मार्ग आहेत आंदोलन करण्याच्या त्या सर्व मार्गाचा आम्ही त्या ठिकाणी वापर करून शासनाला निश्चितच त्यांनी जो काही निर्णय घेतलेला आहे तो तो परत घेण्यास भाग पाडू असे या ठिकाणी मी आपल्या सर्वांना खात्री घेतो सरकारी सर्वप्रथम मी प्रल्हाद भाऊ यांचं धाडस जे त्यांनी केलेलं उपोषणाचं त्याबद्दल मी त्यांचं कौतुक करते आमचं जे हक्काचे भाकर आहे ते आम्ही कोणाला घेऊन देणार नाही मग त्याच्यामध्ये महिलाही काही मागे राहणार नाहीयेत कारण आमचा तो हक्क आहे आम्ही उपाशी राहून आम्ही तुम्हाला भाकर देणार नाहीये तो हक्क आम्ही कायम ठेवणार आहे आणि त्यांच्या दबावाला देवा दबावाला जर बळी पडून जर ते आरक्षण त्यांना देणार असले तर आम्ही आमचे स्वतःची जीवनाची बाजी लावून किंवा कशाची परवा न करता आम्ही राणांकणात उतरू कारण आमच्याकडे झाशीच्या राणीचे उदाहरणं आहेत अहिल्या उदाहरण उदाहरणं आहेत त्यांचेच आम्ही वंशज आहोत आणि त्याचप्रमाणे आम्ही पुढे जाऊ एवढंच आमचं म्हणणं आहे आमचे लहान लहान मुलं आहेत ना हे आता जर नाही जर हे ओबीसी आरक्षण गेलं तर आमचे लहान लहान मुलं ला इथं पुढे काहीच करता येणार नाही त्यांना काही सुचणार नाही आम्ही ना जर आता जर हे आरक्षण होऊन दिलं तर आमच्या मुलांना काहीच सुचणार नाही आम्ही आता उसतोड कामगार आहेत तरी सरकारने ओबीसी आरक्षणाला न धक्का लागता आमच्या आमच्या ताटातला घास न घेता आमच्या आरक्षणाला न काही धक्का लागू देता त्यांनी त्यांचं स्वतःच आरक्षण जमून दे आम्ही त्यांच्या मागे उभे आहेत तरी आम्ही त्यांना काही आडफळ आलीच नाही पण आमच्या आरक्षणा धक्का न लागून देता आमच्या आरक्षण व्यवस्थित हो राहून द्या आणि आम्ही कामगार आहोत याच्यासाठी आम्ही सरकारला एवढंच मागणं आहे का आमच्या ताटातला घास त्यांनी ओढू नये आणि आम्हाला आमच्या मुलाबाळासाठी आमचा हक्क आम्हाला द्यावा एवढी आमची विनंती आहे तो एक प्रल्हाद भक्त आहे आणि ह्या समाजाने त्या भक्ताकडे लक्ष द्यावा मंत्र्यांनी सुद्धा आमच्या प्रल्हादला जे काय मागणी आहे ती पूर्ण त्यांची त्यांना द्यावी आमचं ओबीसीचं आरक्षण त्यांनी अजिबात आमच्याकडे घेऊ नये आणि आम्ही जे भिकारी पहिलेच मुळात भिकारी आहेत आमच्या ताटातलं त्यांनी भीक खाऊ नये मग ते आमचं भीक जर खात असतील तर मग ते आमच्यापेक्षा भिकारी तर त्यांनी जर त्यांना हे करायचं असेल तर आमच्या ताटाला त्यांनी अधिकार लावू नये आणि आमच्या ताटातलं भीक त्यांनी खाऊ नये